पावसाळ्यात फिरायला जाण्याचा प्लॅन करत आहात का? तर मग या ठिकाणी नक्की जा. नमस्कार मित्रांनो, मी किरण आले आणखीन एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्या भेटीला. आज मी ज्या ठिकाणी जाणार आहे ते ठिकाण पुसदपासून एक पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. पण या ठिकाणाची मला काहीच माहिती नव्हती. आपल्या पुसदच्या इतक्या जवळ व सुंदर हे ठिकाण आहे हे मला माहीतच नव्हतं. आज काय झालं, आमच्या कॉलनीतील काकूंनी फिरायला जाण्याचा प्लॅन केला. त्यांनी मला विचारलं, तुम्ही सुद्धा याल का? मी म्हणाले चालतंय की. त्यानंतर आम्ही एक वाजता आवरून त्या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. पावसाळा असल्यामुळे वातावरण सुद्धा भारी आहे. एवढा वेळ मी ज्या ठिकाणाबद्दल बोलत आहे ते ठिकाण म्हणजे पुसद जवळील पुस डॅम. खरंच त्या डॅमवरती गेल्यावरती इतकं भारी वाटतंय की काय सांगू. त्या हिरव्यागार झाडांनी खुलून गेलेले ते डोंगर, पाण्याने ओसांडून वाहणारं हे धरण व त्याचा तो आवाज आणि आभाळ आल्यामुळे वातावरणातील हा गारवा. खरंच या ठिकाणी आल्यावरती समजलं की किती सुंदर ठिकाण आहे हे. हा डॅम इतका भारी आहे की त्याच पर्यटकांनी सुद्धा खूप गर्दी केली आहे. आम्हाला सुद्धा तिथे जे खाली लोक भिजतायत ना तिथे जायचं होतं, पण अचानक पावसाची रिमझिम सुरू झाली आणि जो तिथं जायचा रस्ता आहे तिथे चिखल झाला. त्यामुळे आम्ही तिथं जायचं कॅन्सल केलं व आमच्या गाड्या जिथे लावलेल्या होत्या तिथे आम्ही सर्वजण चाललेलो. पाऊस तर होताच आणि थंडगार वारासुद्धा लागत आहे, त्यामुळे तो परिसर आणखीनच छान वाटत आहे. पाऊस थोडा जास्तच मोठा आला. मग तिथेच एक रिक्षा उभी होती, त्यात मम्मी आणि काकू जाऊन बसल्या. मग लगेच थोड्या वेळात पाऊस थांबला आणि आम्ही आमच्या गाड्यांपाशी गेलो. मग तिथे जाऊन आणि विचार केला की घरी जायचं की अजून कुठे जाऊ. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून खंडाळा घाटात जायचे ठरवलं. तसा खंडाळा घाट हा गर्द झाडींमध्ये आहे आणि त्या गर्द झाडींमध्ये तो आणखीनच भारी दिसत आहे. त्या घाटातून जाताना आम्हाला एक छोटा तलाव दिसला. मग आम्ही त्या तलावापाशी गेलो. तो तलाव सुद्धा इतका छान आहे.
मग त्या तलावाच्या पाण्यामध्ये दगड मारून कोणाचा दगड लांब जाणार असं आमचं सुरू होतं. हा निसर्गाचा मस्त असा व्ह्यू बघून आम्ही घरी चाललो. पण हे दोन्ही ठिकाणं बघून मला असं वाटतं की शहरी जीवनातील धकाधकीतून तुमचा थोडासा वेळ जर तुम्ही निसर्गामध्ये घालवलात तर तुमचा सगळा थकवा निघून जाईल आणि खरंच हे ठिकाण तसंच आहे. त्यानंतर आम्ही पुसदमध्ये आलो व या थंड वातावरणात कुल्फी खाऊन तर खूप छान वाटत आहे. मला तर आज या ठिकाणी जाऊन खूप भारी वाटलं. माझं आज हे पुसदमधील पहिलं पर्यटन स्थळ होतं. जर तुम्हाला पुसद जवळील असेच पर्यटन स्थळं माहीत असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला त्या ठिकाणची माहिती होईल व आपल्या पुसदचे पर्यटन स्थळ हे सगळ्यांनाच माहीत होतील. तर तुम्हाला आजचा हा नवीन व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.